जास्त उत्पादनासाठी आणि जनावरांचं चांगलं आरोग्य टिकून राहण्यासाठी त्यांना दररोज हिरवा चारा देणं गरजेचं आहे. कारण जनावरांच्या चांगल्या शारीरिक वाढीसाठी आणि दूध उत्पादनासाठी आवश्यक असणारी सर्व पोषणमूल्येही हिरव्या चाऱ्यापासूनच मिळत असतात. जनावरांना सकस हिरवा चारा देण्याचे आणखी काय फायदे आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. जनावरांच्या समतोल आहाराच्या दृष्टीनं खुराक, हिरवा चारा, वाळलेला चारा यांचं योग्य प्रमाण असावं लागतं. जनावरांच्या आहारात साधारणपणे सत्तर टक्के चाऱ्याचं प्रमाण असावं लागतं. यामध्ये चाऱ्याची हिरवा चारा आणि कोरडा चारा अशी विभागणी होते. सकस हिरव्या चाऱ्यामध्ये प्रथिने, स्निग्ध पदार्थ, खनिजे आणि जीवनसत्वे ही भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे चांगल्या दूध उत्पादनासाठी जनावरांना दररोज हिरवा चारा दिला गेला पाहिजे. हिरव्या चाऱ्यामध्ये विविध घटक हे विद्राव्य स्वरूपात असल्यामुळे जनावरांना पचनाचा त्रास होत नाही. तसंच हिरव्या चाऱ्यामध्ये कॅरोटीन असल्यामुळे जनावरांची त्वचा तजेलदार राहण्यास मदत होते. गाभण जनावरांना जर गाभण काळात पुरेशा प्रमाणात हिरवा चारा दिला गेला नाही तर जन्मणारे वासरे हे अशक्त, कमजोर जन्मतात. दुधाळ जनावरांची दूध देण्याची क्षमताही जास्त काळ टिकवायची असेल तर जनावरांच्या आहारात हिरवा चारा असलाच पाहिजे, कारण हिरवा चारा हा पचायला सोपा असतो. जनावरांना वर्षभर हिरवा चारा मिळत राहावा यासाठी ज्या काळात हिरवा चारा जास्त प्रमाणात उपलब्ध असतो त्या काळात हिरव्या चाऱ्यापासून मुरघास तयार करून ठेवावा. त्याचा उपयोग इतर हंगामात म्हणजेच उन्हाळ्यात देखील करता येतो. हिरव्या चाऱ्यामध्ये एकदलवर्गीय चारा पिकांपैकी ज्वारी, बाजरी, मका, यशवंत, जयवंत, गुणवंत, दशरथ या चारा पिकांचा समावेश होतो. तर द्विदल चारा पिकामध्ये बरसीम, लसूण घास, चवळी, स्टायलो या पिकांचा समावेश होतो. एकदलवर्गीय चाऱ्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण हे चार ते सात टक्के असतं, तर द्विदलवर्गीय चाऱ्यामध्ये पंधरा ते वीस टक्के प्रथिने असतात. हिरव्या चाऱ्याच्या तुलनेमध्ये वाळलेल्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं. जनावरांना खनिजे, प्रथिने ही हिरव्या चाऱ्यापासून मुबलक प्रमाणात उपलब्ध होतात. हिरवा चारा हा रुचकर, पाचक तसंच चविष्ट असल्यामुळे जनावरे ते आवडीनं खातात. त्यामुळे आपल्या पशुधनाला वर्षभर हिरवा चारा मिळत राहावा यासाठी पक्कं नियोजन करणं गरजेचं आहे.